सन्माननीय अशोक बागवे सर, सस्नेह नमस्कार. आपण दीर्घकाळ ज्ञान साधना महाविद्यालय ठाणे येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत होतात. त्या काळात आपल्या हातून अनेक कलाकृती निर्माण झाल्या. कविता, एकांकिका, नाटके, चित्रपट गीते या साहित्य प्रकारात आपण सिद्ध हस्तलेखन केले. पन्नासहून अधिक चित्रपटांसाठी आपण गीते लिहिली. साहित्याच्या प्रांतातील या तपस्व्यास आमचा पुन आमचे पुनश्च वंदन. कविता वेदनेतून निर्माण होते असे आपण म्हणता, तीच वेदना गावगीतातून आणि काव्यातून मांडून आपण रसिकांना रिझवलं. त्यातूनच आलम, कविता दशकाची, गर्द निळा गगनझुला यासारखे काव्यसंग्रह, असायलम, आमचे येथे श्री कृपे करून, राधी यासारखे राज्य नाट्यस्पर्धा पारितोषिक विजेते नाटकं आणि मृत्तिकाघट, अश्वत्थामा, माचीस यासारख्या एकांकिका जन्माला आल्या. अशोकजी, आप प्रत्येकालाच आपल्या भावना नाही व्यक्त करता येत. त्या प्रत्येकाच्या व्यथा, वेदना आणि जाणीवा आपण शब्दबद्ध केल्यात आणि गर्द निळ्या गगनझुल्याच्या रूपानं आभाळावर आभाळाच्या भाळावर उमटवल्यात. आपल्या या असामान्य कर्तृत्वाची दखल घेऊन आपल्या कारकिर्दीतील सर्वोत्कृष्ट कविता संग्रहाचा कवी केशवसुत पुरस्कार, बालकवी पुरस्कार, कविता राजधानी पुरस्कार, आरती प्रभू पुरस्कार, गोजिरी चित्रपटासाठीचा गदिमा पुरस्कार आणि झी अवॉर्ड, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा पुरस्कार असे अनेक मानाचे पुरस्कार आपणास मिळाले. गायकाला गळा असतो तर कवी हा आगळा असतो. या दोन्ही प्रांतावर आपण अधिराज्य गाजवले, म्हणूनच आपण वेगळे आहात. त्यामुळेच आज श्री मानकेश्वर वाचनालय निफाड व उगावकर परिवाराच्या वतीने दिला जाणारा स्वर्गीय गीतकार राम उगावकर स्मृती राज्यस्तरीय पुरस्कार आपणास प्रदान करताना आम्हास विशेष आनंद होत आहे. आपण याचा स्वीकार करावा व श्री मानकेश्वर वाचनालय निफाड आणि उगावकर परिवार तसेच समस्त निफाडकरांचा आनंद द्विगुणित करावा ही विनंती. आपल्याला आयुर आरोग्य लाभो तसंच साहित्यिक वाटचालीस आपणास मनपूर्वक शुभेच्छा. आपले स्नेहांकित स्वर्गीय गीत राम गीतकार राम उगावकर पुरस्कार समिती व श्री मानकेश्वर वाचनालय संचालक मंडळ निफाड. धन्यवाद.